तर एकदम सोप्या पद्धतीने बिर्याणी बिर्याणी बनवणार आहे. बिर्याणी नाही, आपलं चिकन खिचडी, चिकन भात आणि भात कसा करतो तसा हा चिकन भात. तर हा बिर्याणी मसाला टाकून घेतलेला आहे. एव्हरेस्टचा मसाला, मीठ मसाला एव्हरेस्ट घरकुल. आणि इथं सूप आहे. आणि हा ह्या बिर्याणी राईस सोबत रस्सा बनवलेला आहे खाण्यासाठी. तर सगळे मसाले टाकून हे छान परतलेलं आहे. टाकले म्हणजे कांदा परतून घेतलाय, खडे मसाले टाकलेत, हिरवी मिरची कट करून, टोमॅटो, खडे मसाले सगळे टाकलेले आहेत. आणि त्यामध्ये घरकुल मसाला टाकलेला आहे, चिकन मसाला टाकलेला आहे आणि घरचा मसाला टाकणार आहे, घरी बनवलेला मसाला. चवीनुसार मीठ टाकणार आहे. पुदिना असेल तर पुदिना टाकून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ. मसाला टाकलेला आहे एक चमच. चिकन टाकून घेतलं केलेला आहे, बासमती तांदूळ घेतलेले आहे. आणि आता हे सूप टाकणार आहे त्यामध्ये. तर यामध्ये सगळं अर्क उतरलेलं असते, त्यामुळे छान अशी बिर्याणी चव येते. तर आता मी फुल गॅस केले आहे आणि पाणी टाकले. आता शिजून घ्यायचं तांदूळ, पाण्यामध्ये आणखी शिजून पाहू शकता. चिकन पुलाव किंवा चिकन खिचडी म्हणू शकता. तर हे खाण्यासाठी तयार आहे चिकन पुलाव, चिकन खिचडी. तर या गरमागरम खायला.
तर या चिकन राईस खायला एकदम सोप्या पद्धतीने आणि साध्या पद्धतीने केलेला आहे. टाईम पण नाही खूप जास्त लागत. तर बिर्याणी खाऊशी वाटली चिकन बिर्याणी तर अशा पद्धतीने करून झटकीपट खायचं आणि त्यासोबत रसा खाण्यासाठी हा रसा आपल्या ह्या चिकन बिर्याणीसोबत खायला कांदा आणि लिंबू.